नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता येत्या बहात्तर तासात राज्यात शंभर टक्के पोहोचणार मान्सून. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासात राज्यात शंभर टक्के पोहोचणार मान्सून. मग येत्या बहात्तर तासात राज्यातील कोणत्या भागात पोहोचणार मान्सून आणि येत्या बहात्तर तासात राज्यातील कोणत्या भागात मान्सूनचा आणि कोणत्या भागात मान्सून पूर्व पाऊस या ठिकाणी कोसळणार, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता येत्या बहात्तर तासात राज्यात शंभर टक्के पोहोचणार मान्सून. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात पोहोचणार मान्सून, यामुळे राज्यातील कोणत्या भागात मान्सूनचा तर कोणत्या भागात मान्सून पूर्व पाऊस होणार आणि संपूर्ण राज्यामध्ये पेरणी योग्य पाऊस होण्यासाठी आणखीन आपणास किती वाट पाहावी लागणार, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर अरबी समुद्राकडून या ठिकाणी शक्तिशाली मान्सूनचे वारे वाहत आहे आणि बंगालच्या उपसागराकडे सुद्धा मान्सून हा प्रगती करताना दिसत आहे. यामुळे त्या बहात्तर तासात राज्यामध्ये मान्सून पोहोचण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील तळ कोकणामध्ये मान्सून दाखल होणार आहे.
यामुळे कोकणामध्ये मान्सूनच्या सरी कोसळताना दिसतील, तर इतर संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला मान्सून पूर्व पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. या परिस्थितीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो, जोपर्यंत पाऊस चांगला पडून जमिनीमध्ये पंच्याहत्तर सेंटीमीटर पर्यंत ओल जाणार नाही तोपर्यंत अजिबात आपण पेरणी करायची नाही. आणि आठ तारखेनंतर संपूर्ण राज्यामध्ये पेरणी योग्य पाऊस होणारच आहे. त्याचबरोबर मित्रांनो एक लक्षात घ्या, तुमचा जीव लाख मोलाचा आहे म्हणून एकच काम करायचं की विजांचा कडकडाट होत असताना, वीज कोसळण्याची शक्यता असताना शेतीची कामं बंद करा, झाडाखाली थांबू नका आणि मोबाईल स्विच ऑफ करून सुरक्षित ठिकाणी तुम्ही निघून जा, गुराढारा गुराढोरांना तिथं घेऊन जा. बस एवढी आपल्या सर्वांना आपला मित्र उदय लाड कळकळीची हात जोडून विनंती करत आहे, कारण तुमचा जीव तुमच्या घरासाठी लाख मोलाचा आहे. तर मित्रांनो ही होती मान्सूनबद्दल लेटेस्ट अपडेट की येत्या बहात्तर तासात संपूर्ण राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कारण येत्या बहात्तर तासात मान्सून हा राज्यात शंभर टक्के पोहोचणार. मान्सून व पाऊस याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.